हिंदी संदर्भातील शासन आदेश मागे घेत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्यानंतर पाच जुलै रोजी आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोर्चा रद्द झाला त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना पुन्हा एकत्र येण्याची संधी गेली असं दोन्ही नेत्यांच्या समर्थकांना वाटत असतानाच राज ठाकरेंनी लवकरच दोन्ही ठाकरे एकत्र येतील असं सांगितलंय मुंबईतील पत्रकार परिषदेमध्ये राज यांनी पाच तारखेला दोन्ही सेनांचा एकत्र विजय मिळावा होईल असं म्हटलंय सरकारनं हिंदी सक्तीचं दोन्ही जी आर रद्द केले किंवा रद्द करायला त्यांना भाग पाडलं त्यासाठी मी महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेचं अभिनंदन करेन सर्व बाजूनं तो वेढा आला त्यामुळे विषय रद्द झाला गरज नसताना हा विषय आला आणि नंतर रद्द झाला मराठी जनांबरोबरच साहित्यिक मोजके कलावंत आणि संपादकांचे मी आभार मानतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी पाठिंबा देणाऱ्यांचे आभार मानले हा विषय पुढे घेण्याचा नाही सरकारकडून विषय निघाला तेव्हा सर्वात आधी आम्ही विरोध केला तसं पत्र मी दिलेलं तिन्ही पत्र वाचून मी दाखवलेली पत्र गेली त्यानंतर वातावरण तापायला लागलं इतरही सर्व राजकीय सहभागी झाले उद्धव ठाकरेंची शिवसेना पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल इतरही राजकीय पक्ष संघटनांनी पाठिंबा दिला पाच तारीख मोर्चाची जाहीर केलेली असंही ठाकरे यांनी सांगितलं हा मोर्चा निघाला तर भूतो असा मोर्चा निघाला असता सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या लोकांना संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा कालावधी आठवला असता मराठी का ताकद काय आहे हे राज्यकर्त्यांना कळलं मराठी माणूस एकत्र आला की काय होतं हे कळलं परत सरकार असल्या भानगडीत जाणार नाही अशी मी आशा अपेक्षा बाळगतो असं सूचक विधान ही राज यांनी केलं त्याचप्रमाणे या गोष्टींची काही आवश्यकता गरजच नव्हती असं म्हणत राज यांनी हा वाद उगाच उकरून काढायचं म्हटलंय दादा भुसे यावेळी आले तेव्हा म्हणाले माझा ऐकून तर घ्या तेव्हा मी म्हणालो मी तुमचं ऐकून घेईन पण ऐकणार नाही या विषयामध्ये कोणती तडजोड होणार नाही हे स्लो पॉयझनिंग आहे हे हळूहळू एक एक गोष्टी पेरायच्या या गोष्टी महाराष्ट्रातच कशा येणार बाकीची कुठली राज्य ऐकणार नाहीत हा प्रयत्न त्यांनी करून पाहिला तो त्यांच्या अंगाशी आला त्यातून जी आर मागे घेण्यात आले असं राज ठाकरे म्हणाले परत ही गोष्ट होणार नाही हे सरकारनं नक्की लक्षात ठेवावं असल्या कोणत्याही गोष्टी अमान्य करणार नाही आमच्या शिक्षणात पाचवी सहावी पासून हिंदी वगैरे प्रकार होते हिंदी आणण्याचा का यांचा प्रयत्न आहे हे मला कळत नाही आहे हिंदी राष्ट्रभाषा नाही जी इतर राज्यांवर का लादावं असा सवाल त्यांनी केलाय उत्तर भारतातील अनेक लोक रोजगारासाठी महाराष्ट्रात येतात तर त्या भागात मराठी शिकवली पाहिजे ते न करता दीड दोनशे वर्षांपूर्वीची एक भाषा हजारो वर्षापूर्वीच्या भाषेच्या वरचड होण्यासाठी हे लोक प्रयत्न करायला लावत आहेत हे मान्य होऊच शकत नाही असंही राज यांनी सांगितलंय शासन आदेश रद्द झाल्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला आपण करायचं काय पुढे म्हंटल मोर्चा तर रद्द करावा लागेल एक विजयी मेळावा घेऊयात यावर मी म्हटलं घेऊयात ठिकाण वगैरे जाहीर करू नका मी माझ्या काही लोकांशी बोलेन चर्चा करेन त्यानंतर एकत्र मिळून ठरवू आणि बघू पाच तारखेला काय करायचं ते पाच तारखेला ठिकाण ठरलेलं नाही मग त्यांच्याशी माझे सहकारी बोलतील आणि मग तो पाच तारखेचा मेळावा होईल तो मेळावा झाला तरी त्याला काही पक्षीय लेबल लावण्यात अर्थ नाही हा विजय मराठी माणसाचा विजय आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही याकडे पहावा असा सल्ला प्रास्तार माध्यमांना दिला हा मेळावा कुठे होणार हे ठरेल तेव्हा तुम्हाला सांगू असंही ठाकरे म्हणाले